नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे आपण आपला आधार कार्डचा फोटो 5 मिनिटामध्ये कशा प्रकारे बदलू शकतो. ठीक आहे, तर तुम्ही संपूर्ण माहिती जाणून घ्या, जेणेकरून तुमच्या आधार कार्डवरचा तुमचा नावपासून फोटो तुम्ही लवकरात लवकर बदलू शकले पाहिजे. ठीक आहे, 5 मिनिटात बदलू शकले पाहिजे. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगितल्या जातात. तुम्ही आतापर्यंत जेवढ्या गव्हर्नमेंट स्कीमच्या ऐकल्या असतील, सरकारी योजना ऐकल्या असतील, नसतील ऐकल्या, त्या सर्व सरकारी योजना आपल्या चॅनलवरती सांगितल्या जातात मित्रांनो. म्हणून सरकारी स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता ही जे आधार कार्डचा विषय आहे, हा विषयसुद्धा सरकारच्या स्कीमशी संदर्भात आहे. आधार कार्ड तुम्हाला विविध कामांसाठी लागते, विविध सरकारच्या योजनांसाठी तुम्हाला आधार कार्डची गरज लागते. त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना तो फोटोचा येत असतो त्रास. तो फोटोवर मला वाटतं एक व्हिडिओ फोटोवर बनवला. आणि दुसरी, माझ्या प्रत्येक व्हिडिओची एक खासियत राहते मित्रांनो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये जेवढी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे ते प्रत्येक माहिती तुम्हाला त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचायला मिळते. आता हा व्हिडिओ आहे, मी या संदर्भात तुम्हाला जेवढी माहिती सांगितली आणि काही मी विसरलो जरी असेल काही सांगायचं, ते संपूर्ण माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचायला मिळेल. म्हणजे अटी असतील, शर्ती असतील, जे की मी याच्यात सांगितले नसतील, एखादी वेबसाईट असेल ती सांगितली नसेल, तर संपूर्ण माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल मित्रांनो. तर खूप महत्त्वाची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळते. तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील हजारो लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे. कशासाठी? कारण त्यांना नवनवीन योजना माहीत झाल्या पाहिजे, नवीन गव्हर्नमेंट स्कीम माहीत झाल्या पाहिजे, त्यांच्या हक्काच्या गोष्टी त्यांना माहीत झाल्या पाहिजे. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो तुमचं 1 मिनटं घेतो. मी स्वतः एक योजना राबवत आहे, वाचवा आणि कमवा योजना. ही योजना माझ्या अंतर्गत म्हणजेच भारत सेना अंतर्गत ही योजना राबवण्यात येत आहे मित्रांनो. या अंतर्गत तुम्हाला 50,000 रुपये मिळणार आहे. वाचवा आणि कमवा योजनेअंतर्गत 50,000 रुपये मिळणार आहे आणि 50,000 हे या योजनेअंतर्गत राबवण्यात येणार आहे, वाचवा आणि कमवा. आणि ही योजना मी स्वतः राबवत आहे, वाचवा आणि कमवा. तर ती योजना नेमकं काय आहे, कशा प्रकारे तुम्हाला पैसे मिळतील, ते जेव्हा माझा व्हिडिओ येईल त्याच्यामुळे सांगेल. तर कमवा आणि वाचवा ही जी माझी योजना आहे याचे पार्ट आहेत मित्रांनो, भाग 1, भाग 2. तर भागच्या स्वरूपामध्ये मी माझे व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो चला आपण येऊया आपल्या विषयावरती. त्याचबरोबर रमीसारखे फालतू गेम खेळू नका. रमीसारख्या गेमने हाहाकार माजवलेला आहे. रमी फ्रॉड गेम आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चला आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओच्या विषयाला. तर बघा मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ बघता, त्याच्यामध्ये सांगितलं आता 5 मिनिटामध्ये याचा फोटो. आता मी सांगणार आहे तुम्हाला कशाप्रकारे फोटो बदलायचा आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे कशाप्रकारे फसवलं जातं आणि कशाप्रकारे खोटी अफवा ही नागरिकांमध्ये पसरवली जाते. ठीक आहे, आधी मी अफवा सांगणार आहे, काय अफवा आहे, आणि नंतर वास्तविक कशाप्रकारे फोटो तुम्ही बदलू शकता ही खरी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, कशाप्रकारे फोटो बदलू शकता आणि ते पण लवकरात लवकर.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, ही अफवा आलेली आहे. ती अफवा अशी आहे, 5 मिनिटामध्ये फोटो बदला, 5 मिनिटामध्ये तुम्ही ऑनलाईन फोटो बदलू शकता मोबाईलवरती. ही अफवा आहे, असं काही नाही आहे. परंतु आता मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे ज्याच्या अंतर्गत तुम्ही खरंच तुमचा फोटो बदलू शकणार आहे. ठीक आहे, तर तुमचा समजा काळा फोटो असेल किंवा तुम्हाला तो फोटो आवडला नसेल, तुम्हाला फोटो बदलायचा असेल, तर मित्रांनो सर्वप्रथम ग्राहक सेवा केंद्रावरती जा. ठीक आहे, आधार अपडेट केंद्रावरती जा. आधार अपडेट केंद्रावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म मिळेल, तो फॉर्म भरा. तुम्ही त्यांना सांगा मला फोटो बदलायचा आहे, जास्त खर्च येणार नाही, फक्त 100 रुपये खर्च येईल, 100 रुपये खर्च येईल जास्तीत जास्त. त्या ठिकाणी फॉर्म भरल्याच्यानंतर तो फॉर्म त्यांच्याकडे द्यायचा. त्याच्यानंतर ते जे दादा असतील ग्राहक अपडेट केंद्रावाले, तुम्हाला 1-2-3 आठवड्यानंतर बोलावतील. 2-3 आठवड्याच्या नंतर तुमचा आधार कार्डवरचा फोटो त्या ठिकाणी नवीन अपडेट होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला नवीन तुमचा फोटो हा बदलवता येतो आधार कार्डवरचा. ठीक आहे, आता अधिक जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल नेमके याची डिटेल मी जे बोललो होते, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण माहिती वाचून घेऊ शकता मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघत आहे, तुमच्या जिल्ह्याचं नाव मला नक्कीच पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवरती 100% हे गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगितल्या जातात, 100% सरकारच्या योजना सांगितल्या जातात. हातानं सरकारच्या योजना गमावू नका मित्रांनो, तुमचा हक्क बजवा मित्रांनो, तुमचा हक्क बजावा. या ठिकाणी मला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून बघता मला तुम्ही या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्स कमेंट बॉक्समध्ये तुमच्या गावाचं नाव कळवा मित्रांनो. आणि तुमच्या अडचणी असतील, एखादी योजना माहिती नसेल ते अडचणसुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो विचारू शकता. आणि रमीसारख्या फालतू गेमिंग ॲपवर आपला वेळ गमावू नका. रमी एक फ्रॉड गेम आहे. माझं सर्व कलाकारांना म्हणणं आहे, आधी स्वतःच्या मुलाला रमी शिकवा, नंतर जाहिरात करा. चला तर मित्रांनो, सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, तरी सर्वांना या ठिकाणी गांधी जयंतीच्या शुभेच्छा. आपण भेटूया एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह पुढच्या वेळेमध्ये. जर तुम्हाला माझी मदत करायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही स्टेटसवर किंवा ग्रुपवर शेअर करू शकता. सर्वांना जय हिंद, वंदे मातरम.